नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Master Marathi Gaurav या यूट्यूब चॅनलवरती. भारतीय लोकांच्या आहारात चिकन हा एक अत्यंत लोकप्रिय आणि प्रिय प्रोटीन स्रोत आहे. शिजवलेल्या चिकनचा स्वाद, सुगंध आणि पोषणमूल्ये यामुळे ते लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांच्या जेवणात विशेष स्थान मिळवून बसले आहे. चिकनमध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन्स, खनिजे आणि शरीरासाठी आवश्यक असणारे घटक भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे ते आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. पण चिकनचे फायदे जसे खूप आहेत तसे काही तोटेही आहेत. म्हणूनच या व्हिडिओत आपण पाहणार आहोत चिकन खाण्याचे सत्तावीस आरोग्यदायी फायदे आणि तीन संभाव्य तोटे, जेणेकरून तुम्ही संतुलित आणि माहितीपूर्ण आहार घेऊ शकाल. चिकनमध्ये उच्च दर्जाचे प्रोटीन असते, जे स्नायूंची वाढ, दुरुस्ती आणि शरीराच्या ऊर्जेसाठी अत्यंत उपयुक्त असते. ज्यांना बॉडी बिल्डिंग किंवा वर्कआउटनंतर प्रोटीन लागते त्यांच्यासाठी चिकन हे उत्तम पर्याय आहे. चिकन हे लो कॅलोरी व लो फॅट असलेले मांस आहे, त्यामुळे योग्य प्रमाणात खाल्ल्यास वजन कमी करण्यास मदत होते. चिकनचे अंशतः चरबीयुक्त भाग, विशेषतः ब्रेस्ट, हृदयासाठी फायदेशीर असतात. त्यात कोलेस्ट्रॉल कमी आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात. चिकनमध्ये झिंक, आयर्न, मॅग्नेशियम आणि व्हिटॅमिन बी सिक्स असते, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करते. चिकनमध्ये फॉस्फरस आणि कॅल्शियम असते, जे हाडे व दात मजबूत ठेवतात. त्यातील व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि कोलिन हे मेंदूच्या कार्यासाठी आवश्यक आहेत. हे स्मरणशक्ती आणि मेंदूची कार्यक्षमता वाढवतात. चिकनमध्ये लोह असल्यामुळे ते हिमोग्लोबिन वाढवण्यास मदत करते. त्यातील प्रोटीन आणि बी कॉम्प्लेक्स व्हिटॅमिन्स थकवा दूर करतात व शरीरात ऊर्जा निर्माण करतात. चिकनमध्ये कोलेजनसारख्या घटकांमुळे त्वचा तजेलदार आणि तरुण राहण्यास मदत होते. प्रोटीनमुळे केसांची मुळे मजबूत होतात आणि केस गळती कमी होण्यास मदत होते. उकडलेले किंवा वाफवलेले चिकन सहज पचते आणि पचनक्रिया सुधारते. त्यात असणारे ट्रिप्टोफॅन ही ॲमिनो ॲसिड सेरोटोनिन निर्माण करण्यास मदत करते, जे मूड सुधारते. बी सिक्स आणि नियासिन यामुळे हार्मोनल संतुलन राखला जातो. लो कार्ब व लो फॅट चिकन रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवते. चिकनमध्ये रेटिनॉल, अल्फा आणि बीटा कॅरोटीन्स असतात, जे डोळ्यांच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे आहेत. हाय प्रोटीनयुक्त चिकन हे शरीरातील पेशींच्या दुरुस्तीसाठी उपयुक्त आहे. त्यातील ॲमिनो ॲसिड्स शरीरातील सूज कमी करण्यास मदत करतात.
उकडलेले चिकन किंवा चिकन खूप सर्दी, खोकला, ताप यावर गुणकारी असते. अँटीऑक्सिडंट्स आणि प्रोटीनमुळे त्वचा आणि शरीरातील पेशी लवकर वृद्ध होत नाही. ग्रिल्ड चिकन ग्रिल्ड चिकन किंवा चिकन रोल हे आरोग्यदायी स्नॅक पर्याय आहेत. त्यातील सेलेनियम थायरॉइड ग्रंथीच्या कार्यासाठी आवश्यक आहे. उन्हाळ्यात उकडलेले किंवा वाफवलेले चिकन शरीराला थंड ठेवण्यास मदत करते व त्यातील झिंक व प्रोटीन प्रजनन आरोग्यासाठी उपयुक्त ठरते. चिकनमधील झिंक आणि व्हिटॅमिन ए दृष्टी सुधारण्यास मदत करतात. हाय प्रोटीन आणि बी कॉम्प्लेक्स व्हिटॅमिन्स शरीराला दिवसभर ऊर्जावान ठेवतात. विशेषतः लहान मुलांच्या मेंदूच्या विकासासाठी चिकन हे अत्यंत लाभदायक ठरते. चिकन खाण्याचे तीन तोटे. जर रोज जास्त प्रमाणात तळलेले चिकन, मसालेदार चिकन किंवा स्किनसह चिकन खाल्ले तर कोलेस्ट्रॉल वाढण्याचा धोका असतो. व्यावसायिक चिकन पालनात अनेक वेळा अँटीबायोटिक्सचा वापर केला जातो, ज्यामुळे दीर्घकालीन आरोग्य धोके निर्माण होऊ शकतात. कच्चे किंवा नीट न शिजवलेले चिकन खाल्ल्यास सॅल्मोनेला किंवा इतर बॅक्टेरियामुळे फूड पॉयझनिंग होऊ शकते. उपसंहार. चिकन हे आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक असून त्याचा योग्य आणि संतुलित आहारात वापर केल्यास अनेक फायदे होतात. मात्र अतिसेवन, अपुरी स्वच्छता किंवा प्रक्रिया पद्धतींमुळे त्याचे तोटेही संभवतात. म्हणूनच चिकनचे फायदे मिळवण्यासाठी ते योग्य प्रमाणात, योग्य प्रकारे शिजवलेले आणि ताजे असावे याची काळजी घेतली पाहिजे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.